टार्गेट सर आता काय पहिल्यांदाच केलं आणि जास्त उतार असल्यामुळे थोडंसं आपल्याला लागवड वगैरे काय देता आलं नाही, त्यामुळं साधारण अं, सव्वा दोनच्या आसपास तरी ठेवलं.
हां, असं जर चांगलं राहिलं कंडिशन तर पडेल शंभर टनाला एकरी. म्हणजे म्हणतो मी आता तुमचं पंचवीस गुंठे आहे, पण एकरी शंभर टन जायला पाहिजे असं जर ऊस सगळा व्यवस्थित असतो.
हां,
आता काय निघलं सोडा बाहेर, म्हणजे आता किती दिवस राहिले, एक पंधरा दिवस पाण्याला जरा जपलं, त्यात मध्ये आधी एखादा पाऊस जरी पडला तरी पण तुमचे
किती रे आता थोडे दिवस आहे. हम्म. तिथं सर माझ्याकडे रेकॉर्ड आहे. इरिगेशन साडे अठरा महिन्यात आपला ऊस गेला. लागण लावल्यापासून ऊस जाईपर्यंत साडे अठरा महिने झाले. किती पाणी मिळालं सर त्याला इरिगेशनचे?
एक वीस पाण्याच्या आसपास मिळायला पाहिजे.
सात पाणी मिळाले सर, पंधरा हजार एकरी.
आणि पंधरा हजार रुपये आहे पाणीपट्टी. पाच टनाचे पैसे कटिंग करून कारखाना घेतोय.
आणि सर सात पाण्यात ऊस गेला आपला कारखान्याला. दुसरं विहिरीचं कुणाचंही पाणी आपण घेतलेलं नाही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. कराड तालुक्यामध्ये नांदगाव गाव आहे, जवळपास कृष्णा कारखान्याच्या कार्यक्षेत्रात किंवा रयत कारखान्यापासून इथं जवळ. तर त्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये संदीप पाटील यांची ऊसाची शेती आहे. मित्रांनो, आत्ता ज्या ठिकाणी उभा आहे ह्या ठिकाणी फक्त इथंच एक ऊसाचं शेत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. बाजूनं सगळ्या फॉरेस्ट म्हणजे डोंगर आहे, काहीसुद्धा नाही, पूर्ण खडकाळ जमीन. तुम्ही जर आता इथं बघितलं खाली तर पूर्ण माळांगाची जमीन आहे, माती कमी अशा पद्धतीची जमीन. आणि ह्या अशा जमिनीमध्ये पाण्याचं सुद्धा इथे इथं कमतरता आहे. आता इथं आम्ही बघितलं ह्यांच्या विहिरीला विहिरीला ह्यांच्या पाणी चांगलं आहे, पण शेजापाजाऱ्यांच्या विहिरीला पण पाणी नाही. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये यांनी चांगल्या पद्धतीनं ऊसाचं इथं पीक घेतलं आहे. आपल्याला ही जी लागण दिसते आता माझ्या मागं ही ऊस आता आम्ही एक ठोंब सोललं आहे, ही लागण आहे पंधरा जूनला केलेली आणि पंधरा जूनला केलेल्या लागणीला आत्ता वीस बावीस कांड्या तयार आहेत. काही काही ठिकाणी ऊस पूर्णपणे आत पडलाय. आता इथं संदीप यांच्या मागं तुम्हाला दिसत असेल बघा, पूर्ण ऊस पडलाय. काही ठिकाणी आत उभा आहे आणि पर पडून परत ऊस उभा राहिलाय. <clears throat> मित्रांनो, अमोल मोहिते आमचे विक्री प्रतिनिधी आहेत इथले. तर आत्ता बोलता बोलता आम्ही बघितलं की बोल चर्चा झाली शेतकऱ्यांची. मित्रांनो, काही काही वेळेला प्रोडक्ट वापरायची सुद्धा परिस्थिती नसते. म्हणजे आपलं गन्ना मास्टरचं किट हे कष्ट करून शेती करणारे शेतकरी म्हणजे शेतीसोबत व्यवसाय, त्यांचे पॉवर टिलर आहेत, भरणीचे वगैरे कामं करून देतात आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं शेती करतात. म्हणजे तशी परिस्थिती कशी, लागवडीचं पोतं आणायचं म्हटलं तरी शेतकऱ्याला विचार करावा लागतो. अशाच परिस्थितीतनं त्यांनी आपल्या गन्ना मास्टरचं किट वापरलं. चांगलं नियोजन, अमोलने एकदा ह्या प्लॉटला व्हिजिट केलेली, नियोजन चांगल्या पद्धतीने केलं. म्हणजे शेतकऱ्याला शाबासकी आहे की आर्थिक परिस्थिती जोखमीची असताना देखील अमोल आत्ता मला म्हणले, अमोल मोहिते, की मी त्यांना म्हणलं तुम्ही किट न्या, पैसे परत द्या, वापरून बघा आणि रिझल्ट आल्यावर सांगा. तर आत्ता त्यांनी मला सांगितलं मी सर ह्या वर्षी तीन किटची ऑर्डर दिल्या. तर हे गन्ना मास्टरच्या खरं यशामागचं रहस्य आहे की शेतकऱ्यांचा विश्वास जो आहे तो आपण कायम राखण्यात मदत करतोय. संदीप नमस्कार.
नमस्कार.
प्लॉट सगळा फिरलो आम्ही, बघितलं, एकदम छान वाटला. फक्त तुमची बॅकग्राऊंड सांगितलं मला अमोलने की ऊसाची शेती तुम्ही आत्ता पाणी वगैरे आलं इथं करायला डोंगराच्या बाजूनं, काय नेमका शेतीमधला बदल आहे, काय वाटतंय की ह्या वर्षभरात आता तुम्ही व्हिडिओ आपले बघताय, एकदा व्हिजिट केली, काय बदल जाणवला शेतीत काय?
पहिला आम्ही इरिगेशनवरती आमचा एक खालचा प्लॉट होता, त्याला दीड
हां, इरिगेशन म्हणजे कोऑपरेटिव्ह स्कीमचं पाणी येतं इथे.
हो स्कीमचं ते पाण्याचं टायमिंग नाही, कधी महिन्याने येते, कधी दीड महिन्याने येते, कधी दोन महिन्याने येते.
हां, हम्म हम्म हम्म
तिथं खतं वगैरे व्यवस्थित वापरता येत नव्हते आणि आपलं स्वतःच पाणी झाल्यामुळं आता इथं आपल्याला खतं वगैरे व्यवस्थित देता येतात आणि त्यामध्ये गन्ना मास्टर तंत्रज्ञानावरती हा प्लॉट आपल्याला घेता आला आणि त्याचे सर्व आळवण्या फवारण्या घेता आल्या आणि अमोल मोहिते सरांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं, अमोल पाटील सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि हे आता दिस तुम्हाला दिसतोय जो प्लॉट त्याचा हा जे रिझल्ट आहे, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभल्यामुळं असा पॉ प्लॉट आपण आणू शकलो.
बरोबर. हम्म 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 बरोबर. मोहिते सर. बरोबर. हम्म. आता तुम्ही मला सांगितलं भरणीची वगैरे तुम्ही कामं करताय, तुमच्याकडे पॉवर टिलर आहे, बऱ्याच शेताला तुम्ही बऱ्याच प्लॉटला व्हिजिट द्या असेल तुमची, बऱ्याच प्लॉट बघताय तुम्ही. म्हणजे आता तुम्ही गन्ना मास्टर वापरलेला न वापरलेला प्लॉट तुमच्या भागामध्ये सगळीकडे जवळपास बघत असाल तर त्या भागामध्ये, त्या भागात आणि तुमच्या ऊसात काय नेमका बदल जाणवतोय? संख्येचं नियोजन केलं चांगल्या पद्धतीनं, पाचट काढलंय, योग्य अंतरावर लागवड केल्या, दोन सरीतलं अंतर साडेचार फूट ठेवले, हे अशा प्रत्येक ठिकाणी काय पाहायला मिळत नाही. तर तुमच्या शेतामध्ये काय नेमके बदल जाणवतात?
नाही, गन्ना मास्टरचे आपण व्हिडिओ आणि हे वा बघून फक्त हा प्लॉट इथपर्यंत आणला आहे की आपण ते बाकीच्या शेतामध्ये जातो त्यावेळी ते कशी लागवड वापरतात, गन्ना मास्टरची कशी लागवड वापरतात, यामध्ये बदल, दोन्हीतला बदल आपण बघितला आणि गन्ना मास्टर आपल्याला बेस्ट वाटलं आणि गन्ना मास्टरचे आपण प्रोडक्ट्स वापरायला चालू केले.
हम्म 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 हां हां. तुम्ही आता शेतकऱ्यांना सांगताय, बाहेर गेल्यावर तुम्ही जातायच प्रत्येक शेतकऱ्या, बाबा असं कर तसं कर.
ज्यावेळेस हो, जे लोक आपलं म्हणजे आपण तर तन्मयतेनं आपण सांगतोय त्या माणसाने ऐकलं तर त्यांना फायदा आहे त्याचा.
ऐकतात त्यांना सांगताय. <laughs> बरोबर बरोबर. मित्रांनो, एक माणूस शेतीमध्ये किती प्रगती करू शकतोय बघा. आता आम्ही काय प्रत्येक प्लॉटला आम्हाला पण आमचे जे प्रोडक्ट वापरतात तिथं जाणं काय पॉसिबल होत नाही, पण अशा भागामध्ये एखादा शेतकरी जर तयार झाला आणि ह्यांचा व्यवसाय ऊस शेतीशी निगडीत आहे, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावर जाणं, भरणीचे वगैरे कामं करून देणं, अशा वेळेला त्या शेतकऱ्याला मित्रांनो किती फायदा होत असेल बघा. कारण ह्या माणसाचाच ऊस एवढा चांगला आहे, म्हणजे भरणी करणाऱ्या ट्रॅक्टरवाल्याचाच ऊस एवढा चांगला आहे, तर तो दुसऱ्याला पण सांगू शकतो बाबा मी अशा पद्धतीने केलं आहे, अशा पद्धतीने करा, असा बदल तुम्हाला जाणवेल. तर हे एक एक्सटेन्शनचं माध्यम आहे की शेतीमध्ये चांगला बदल होऊ शकतोय आणि गन्ना मास्टर त्याच्यावर मुख्य भर देते की प्रत्येक गावामध्ये एखादा तरी असा चांगला शेतकरी तयार व्हावा की ज्याच्या माध्यमातून त्या गावातल्या पाच पन्नास एकरातली शेती चांगली सुधरेल. गन्ना मास्टर प्रोडक्ट वापरलं किंवा प्रोडक्ट वापरणं हे गन्ना मास्टर तंत्रज्ञानातला एक पाच टक्के भाग असेल, पण हे समग्र ज्या गोष्टी आहेत, आता हिने सरीतलं अंतर साडेचार फूट ठेवले, दोन रोपातलं अंतर सव्वा फूट ठेवले कारण जमीन हलकी आहे, दोन कांडीतलं म्हणजे कांडी लागण आहे सव्वा फूट अंतर ठेवले, माती चांगल्या पद्धतीने लावल्या, पाण्याचं नियोजन बघा खाली ड्रीप आहे, तुम्हाला ड्रीपद्वारे पाण्याचं नियोजन केलं आहे कारण पाण्याची कमतरता आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर ह्या पंचवीस गुंठे क्षेत्र आहे, पण एकरी ऊसाचं शंभर टन उतारा ह्याच्यातून कुठंच जाणार नाही. हे सगळ्या प्लॉटची कंडिशन बघितल्यावर वाटतंय तुम्हाला. ऊसाची तुम्ही जर जाडी बिडी बघ बघायची म्हणलं, पुढे घ्या शरद जरा मोबाईल, तर ह्याच्यामध्ये बघा आता बाहेरचा गड्डा सोडला, आत जायला येत नाही, आत अजून जाडी ह्याच्यापेक्षा चांगली आहे, पण ह्यातनं आलेले चांगले कोंब, काय ऊसाची जाडी थोडी कमी असेल पण सरासरी जर ऊसाची जाडी बघितली तर किती सुंदर तुम्हाला ऊसाची जाडी दिसते बघा. आणि एका ऊसाचं वजन कमीत कमी अडीच किलो ह्याच्यामध्ये भरायला काय हरकत नाही. आणि मेन जो काळ होता आता उन्हाळ्याचा, तर तो उन्हाळ्याचा काळ सरत आलाय. पंधरा, आता आपण जवळपास बारा मे, तेरा मे आहे आज, अजून पुढचे एक दहा बारा दिवस एखादा उन्हाळी पाऊस पडला तर त्यात अति अतिउत्तम. ह्या भागामध्ये मित्रांनो जनावरांचा खूप त्रास आहे, म्हणजे बिबटे आहेत, रा रानडुक्कर आहे त्याचा त्रास होतोय, कोल्ह्यांचा त्रास आहे. ह्या सगळ्या त्रासाशी झगडत त्यांनी सांगितलं आता मला पलीकडच्या बाजूला शेताच्या आम्ही जाळं करून बसतो संध्याकाळी पाणी वगैरे द्यायला आल्यावर. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीची म्हणजे मृत्यूसोबत घेऊन म्हणलं तरी चालेल, कारण बिबट्या वगैरे तुम्ही ह्या भागात बघत असाल माणसावर वगैरे किती अटॅक करतात. तर ह्या कंडिशनमध्ये हे ऊसाचं पीक आणले, खरंच शेतकऱ्याला शाबासकी आहे. नक्कीच ऊसाचं एकरी शंभर टन उतारा जावा आणि त्याचं त्याचं कारण गन्ना मास्टर व्हावं. तुम्हाला पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. या वर्षीची जी तुमची लागवड आहे ती तीन चार एकर, एक दोन एकर, तर त्याच्यामध्ये पण आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करू.
Okay.
Okay, thank you, धन्यवाद.